नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आता आम्ही हाऊस रायडिंगला आलो आहोत आणि आता आम्ही घोड्यावर बसणार आहे. अय्यो.
घोड्यावर जाऊ दे, घोड्यावर ना असं बच्चन हात लावायला मजा वाटत तसं नाही. हा अकेले को घुमाने?
नाही.
भगाने का?
नाही.
कितने का?
थांब.
200 नाही.
भगाने का पडत ना, भगाने का.
टकडाक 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 टकडाक.
मग यावर यारा नाही मी तुला सांगायला.
बघ तसं पळा.
अयो, इतकं फास्ट पडलो.
नाही.
Slow slow couple riding.
No no no.
Couple riding जाऊ दे आणि आम्ही पड.
Only harding.
ए, बोटिंग पण आहे इथे, हाऊस रायडिंग पण आहे.
बोटिंग कडे जायला रस्ता कुठून आहे?
वा. आधी हाऊस रायडिंग करून थोडीफार.
इथूनच आहे बोटिंगला जायला रस्ता, इथूनच आहे बोटिंगला जायला रस्ता.
इकडे सगळे हाऊस आहे. हॉर्स हॉर्स.
इथून रस्ता आहे सागर जायला. हा बेटे निघून.
तुझ्या तोंडाकडे बघून म्हणले असते ना, तू गुरु वाळणार आहेस.
हा, तू तर जास्त वयाचा वाटतो मग बोली म्हणून वाटतं तुला अनुभवी.
इकडे काय आलात मग? तिकडे थांबलो होतो ना, ते घेऊन येत होता घोडा.
ए.
किती टाइम?
100 घ्या राव मामा, 100 100.
ए.
एकच चक्कर.
एवढे तुमच्याच घोड्यावर बसते एवढे बी.
काय म्हणलं?
कुठल्या गोळ्या?
कुणी नख मारलं?
चांगली बायको भेटन.
कोण नख मारलंस मला?
मी सगळ्या बायका दुसऱ्याला दिल्या सांभाळायला, लग्न करून त्यांना देऊन टाकल्या.
कुणी मारलंय?
अशा बायका आहेत तरी किती.
वर येतो वर. वाईटच पाहिजे, असा घोडा पाहिजे.
पळत नाही ना पळल्या?
बसा की एकटं तुम्ही यायला.
पळत पडलं पडत.
हो ना, एक इथून बसा.
आम्ही एवढे सगळेजण बसणार आहे, तुम्ही लय सांगतात.
बाईचा रेट कुठला घोडा 10 20 100 लोक बसा, एकच जातोय भाऊ.
अय, असा पळायला पाहिजे घोडा.
हा, मग तसं पावा की मी बसा की म्हणून रायडिंग येते ना, असं पावायचं.
उभा करायचा असल्यावर कसं करायचं मग?
त्याचे पैसे 200 रुपये एक्स्ट्रा.
ए, पुढं पुढं हो, पुढं हो रे. ए, सपने कुठे? सपने, सपने ते असं पाठी बसले.
ओय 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 अय, हा घोडा चिकना आहे ना?
White is white. पळतोय का, पळतोय का?
चिकना. अय, ह्याचं नाव चिकन्या ठेवू. अय, ह्याचं नाव चिकन्या ठेवू.
फक्त जम्पिंग जम्पिंगचे किती घेतात?
जम्पिंगचे 300.
रायडिंगचे किती?
200 ते रायडिंग ते रायडिंग.
ते तुमचा रायडिंग.
Riding plus jumping.
Rider plus. हिला मांडी बसा.
किती घेतो बाई?
चप्पल 300.
हा.
चप्पल 300.
बस.
चला आपण याच्यावर. फोटो काढ, एक एक बसा. नंतर बसा ना, माझा झाल्यावर. फोटो काढा कोणी.
आधी नंतर बस ना तो.
फोटो काढ ना वर उडण.
सांगून तर राहिलं तर मला त्याचा जग मागा दादा.
हे आहेत आमचे पोलीस. ए, थांबा.
व्हिडिओ काढायचा आम्हाला त्यांचा.
थांबा. हे आहेत आमचे पोलीस आणि पोलिसाची बायको, पण त्यांच्यात काही दमच नाही, कारण घोडाच पळायला लाविनात.
हो, सोडा सोडा तुम्ही.
हे सोडणार पण दादा, याला सोडणार, जेवणा सोडणार, हा सोडणार, हा जाणार एकटा. ते नाही ये तू.
जायचं का याच्या जान.
घोडा ज्या तुम्ही बोले का थर्मा किती बघितलं नाही? घोडे येते शूटिंग.
आमचा व्हिडिओ काढा. श्री अशोकन.
अयो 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 अयो, श्री श्री, घोड्या बसायचं.
हो, हे काय घोडा आहे इथं? हे एक मोठा घोडा आहे दोन पायचा.
अबडक अबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करतोय कोण? सीमा बेबी मावशा दोन.
50 55. हाँ, तो भेज दो, वो क्लियर होने के बाद मैं पीवड़ी भी उधर ही जमा
श्री.
हेलो.
बेगम बगैर बादशाह किसका तुम्ही तिकडे तोंड करा, तुम्ही इकडे व्हा थोडं.
हाँ, पहला क्लियर करो वो मेल बिल.
नाद असा गडी पाहिजे नाद. नाही, मला नाही, मला भीती वाटते ना.
हॅलो नारायण.
पैसे विषय नाही माझ्याकडे, मग कुणी पैसे भरून यातले, तसं काय नसतं, पण मी मला ते भीती वाटते रे, पडलं बिडलं तर. नाही नाही, हात बीत मोडा, मग काय करायचं? गाडी कोण चालायची?
फोटो काढ दे ना.
इकडे आहे बोटिंग, जी की स्वतःनीच करायची. नदी असेल नाही, नदी नाही, मला तर वाटते ते टेम्पल पर्यंतच पाणी असेल.
बंद केलेलं असं.
हा, हो का, इथं पाणी सोडते. तुम्हाला दिसतच असेल कुठून पाणी सोडते. ही आहे बोटिंग.
घोडा कसा?
पॉइंटची स्पेलिंग सांगा.
POINT. दीदी धर का असं, हळूहळू या, सरळ धर, हळूहळू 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 या दीदी. व्हिडिओ चालू. खाली सगळे दगड आहेत. या. खाली सगळे दगड आहेत आणि आम्ही दगडाचा डोंगर चढतोय. इथे सगळी झाडे आहेत.
महाबळेश्वर.
दीदी, दमाने चल. चल ना. दमाने चल. बंद कर आता. चल.